अध्याय दुसरा. श्री गुरुभ्यो नमः. प्रथमाध्यायी गुरुस्तव करोणी श्रोत्या सावयव प्राकृत भाषी अभिनव गुरुरूप वर्णिले. जो साक्षात शिवस्वरूप, जो तेजे प्रचंड प्रताप, जो वीरशैव धर्माधीप मोक्षदायक जगताते. आता द्वितीय अध्यायी साचार तीर्थ महिमा वर्णिला फार. परिसोत श्रोते चतुर सावध होऊनिया. पार्वती पुसेजी महिषा गुरुपादतीर्थाचा महिमा कैसा, कोण फळ स्वयं प्रकाशा निरोपा स्वामिया. शिव म्हणे ओ गिरिजे, तुवा प्रश्न केला ओजे, तो आता निरोपू सहजे. तुझी आवडी क्रिया आणि वेदमंत्र मजपासून सर्वत्र उत्पन्न होती पवित्र सप्तकोटी मुख्य जे. त्याची जी जीवनक्रिया ती असे जंगम प्रिया, म्हणून गुरु आचार्या श्रेष्ठ जाणे मी देवी. क्रियाचार सतेज असता तेने मंत्राची होय सिद्धता, लिंगनिष्ठे मोक्ष येई हाता लक्षण न लागता साचपै. शिव सांगे अंबे प्रती मम प्राण गुरुमूर्ती, गुरुप्राणाची स्फूर्ती जंगमरूपे तिष्ठतसे. तया जंगम प्राणाची व्याप्ती प्रकट होयती जगती, सकल व्यापार चालती मद इच्छे करुणिया. ती राहावी अखंड स्थिती म्हणून निष्ठा गुरुतीर्थी षोडशोपचारे पूजिती अंती घेती शिवतीर्थ. एका गुरुचे पूजे करुण त्रयमूर्तीचे घडे अर्चन, तया श्री गुरुलिंगापासून माझे रूप असे गुरुपूजा करिता जाण. आदी की जे लिंगपूजन सवेची स्पर्शी द्वयचरण वरी मस्तक ठेवूनिया. लिंगरूपी मी साक्षात ब्रह्मतत्वी वास करीत चरलिंग तोची वर्तत पवित्र पावन सत्यपै. यास्तव तीर्थ अविनाशी श्रुतीने वर्णिले प्रेमेशी, चरणं पवित्रं विततम ऐसी मंत्रे जान तीर्थाचे. शंकर म्हणे ओ गिरिजे, पापलक्षण चिखलजे त्या ते शोषावया समर्थ जे, ते गुरुतीर्थ ओ देवी. ते गुरुतीर्थ विश्वासे सेविता हृदय ज्ञानदीप प्रकाशे तत्वता, संसार द्रुम उन्मळोनी सायुज्यता ती लाहे ओ देवी. पार्वती म्हणे हे महेश, गुरुतीर्थ जे अविनाश ते कैसे करावे विधीस, सत्य सांगा मज लागी. शिव म्हणे ओ गिरिजे, तुआ तीर्थविधी पुसिला ओजे, तो सांगेन तुझ सहजे श्रवण करी आदरे. गुरु शिव एक भावेन तया उत्तम आसनी बैसवून साष्टांग प्रणिपात करुण आज्ञा घेई जे तीर्थासी. भूमी प्रणाम दंडवत घालुनी चरण गुरीचे निष्ठे अर्चोनी गंधाक्षता धूपदीपे पूजोनी तीर्थ सेविजे विश्वासे. गुरु आज्ञा करी प्रेमे लवलाही उठा नेमे धूप दीप अनुपमे पूजा कीजे त्रिविध.
सद्योजात मंत्रे करून ते भस्म लावावे आपण. क्षणामाजी नम्र होऊन इष्टलिंगा पूजिजे. दशांगुले चरणकमळी स्पर्शोनी शुद्धोदक मिळी. भस्म लावून तये वेळी सव्यभागी ठेविजे. मग कीजे लिंगपूजा निर्जराच्या निजबीजा. पत्र पुष्प धूपराजा अर्पिता पुण्यपये. महापूजा ती सर्वांगी अर्चुनिया शिवयोगी. अंती कीर्ती होय जगी पुष्पांजली अर्पिल्या. नैवेद्य तांबूल दक्षिणा देईजे मौने तत्क्षणा. पूजा सर्व उतरुनी जाणा चरण धरीजे आवडी. पात्री प्रणव लिहुनी मूलमंत्र अंगुष्ठस्थानी. ईशान्य वस्तू म्हणूनी ऊर्ध्व करी दाविजे. पूर्वी उदके उपपात्र ठेविले लावुनी सर्व सूत्र. तेची घेऊनी पवित्र तीर्थ कीजे परवस्तू. मागे जे सांगितली श्रुती तेथे आदरे उच्चारिती. जय जयकारे गर्जती मग सेविती तीर्थाते. गुरुतीर्थ पात्री असता लिंगी लीन होय तत्वता. मुखामाजी प्राशन करिता जंगम तीर्थ साचते. हेची जाणीजे त्रिविध दुजे असे दशविध. परिते दशत्रिविध होत असे अनुक्रमे. ही परसूत्राची मूर्त याचे कैसे सेवावे तीर्थ. म्हणे तो नोव्हे शिवभक्त लिंगधारी वा जंगम. तीर्थी भेद धरिता घडे दोष प्रसादा उच्चिष्ट पाप विशेष. जो जाणे तीर्थ प्रसाद नेमास तोची वीरशैव जाणावा. जे तीर्थ परमपददायक जे होय भवभयमोचक. तया धिक्कारिता महापातक भोगी जाण अभक्त तो. तीर्थ झालिया जाय उठून किंवा धरून बैसे अभिमान. तो पंचमहापातकी जाण जंगम अथवा भक्त. जो म्हणे आणा बसल्या ठाई आचारविधी नेनेची काही. वीरशैव मार्गीचा नाही गणवंशज नोव्हे तो. तीर्थासी घे म्हणू नये कोणाही पाचारू नये. पाचारिता दोष होय तो सांगता नये येथे. दाटून म्हणे घे घे तीर्थासी अवलिले पाचारिता अन्यासी. न घेता घे म्हणणारा दोषासी पावे जाण ओ देवी. जो वीरशैव मार्गी पुरुष घे म्हणणे न लगे तयास. ज्याचा तीर्थप्रसादी विश्वास कदाकाळी न सोडी. वस्त्रास तीर्थाचा पुसू नये हात भूमी पाडू नये किंचित. आदरे सेवितो जंगम भक्त येरते सोंग बहुरूपियाचे. निगुरिया तीर्थ न दीजे गुरुपुत्रासी न वर्जिजे. लिंगभक्ती सोडून अन्य देवता पूजिजे तीर्थ न दीजे तयासी. ऐसिया भ्रष्टास तीर्थ देता तो जंगम नोवे सर्वथा. आशा अथवा भीड धरिता तरी तो दोषी होय की. आचार मार्गाचे ठाई राव रंक सारिखाची पाही. मार्ग चुकता अग्रेसरही नेई नीचपदासी. मार्गे चाले तो पंचानन बोलिजे अमार्गे वर्ते तो श्वान जाणीजे. वीरशैव मार्गे वर्ते तो सहजे गुरु सर्वासी होय ओ देवी. सप्तसागरीचे जल सृष्टीची तीर्थे सकल. परी गुरुतीर्थ थेंबाचे फल सहस्रांशे अधिक. गुरुतीर्थ बिंदूची सरी काशी न पावे बरोबरी.
मा इतराची काय थोरी पदतीर्था पुढे वर्णावया. काशी मेलिया मुक्ती देत सद्भावे सेविता गुरुतीर्थ तो हो सहज होय जीवनमुक्त. तीर्थ महात्म्य ऐसे हे. गंगातीर्थी एक अवगुण खोली जाता जाय बुडून गुरुतीर्थ न बुडवी म्हणून तरुणी जाती कैलासी. द्वादश लिंगा करिता परिक्रमा परी गुरुतीर्थाचा नये महिमा. जेणे पाविजे स्वये परब्रह्मा त्यासी सरी कोण करी. तीर्थाविन बांधिता लिंग तरी तो पाषाणची चांग. जया तीर्थाचे न लगे अंग तरी तो लिंगची नोवे. तीर्थाविने लिंगे तो पाषाण. तीर्थ असे लिंगाचे जीवन त्याविना नसे लिंगासी चैतन्य. लिंग प्रेता समान ते. तीर्थाविने लिंग आकारण तीर्थाविन भक्ती निष्कारण. तीर्थाविन मिरवी जंगम जाण कैकडियाचे मर्कट ते. स्वधर्मी निष्ठा असता नसता जाण व्यर्थ मिरवी जंगमपण. तीर्था सांडून करी कारण जैसे भाषण अर्भकाचे. जयासी तीर्थी नाही आवडी प्रसाद सेवावयाची काय ती गोडी. तयासी सुटका नसे संसार बांधवडी कल्पकोटी गेलिया. विश्वासे जे सेविती तीर्थ ते सरते होती शिवगणात. तया पुढे भुक्तिमुक्ती राबत कर जोडुनी सर्वदा. जो तीर्थप्रसादाचा भेद जाणे वीरशैव तयासीच म्हणणे. येरते हिंडती पोटा कारणे भाटनागर जैसे ते. तीर्थ करावे जयाचे शुद्ध सर्वांग असावे तयाचे. तीर्थ न करावे अंगहीनाचे ऐसे शास्त्र वदतसे. हातीचे अथवा पायीचे बोट गेले असेल जयाचे. अंग असेल व्यापिले रोगे तयाचे. तीर्थ बोलले नाही नाक डोळा कान गेला असेल छेदून तयाचे तीर्थसेवन करू नये ओ देवी. जो क्रोधी द्वेषी तामसी जो जंगमद्रोही करी हिंसेशी. सेवू नये तयाचे तीर्थासी परिभोजन घालिजे. अंगी कुष्ठ असता पादपूजा न कीजे सर्वथा. जो शिवगण सर्वांगी पुरता पादपूजा कीजे तयाची. पूज्य मूर्तीसी द्वेषे करुण जरी लाविले अन्य दूषण तरी तो अपूज्य होय जाण दोषमुक्ती पावे तो. या लागी भूरुद्रदेशिकांनी सर्वदा अलगत्वे वर्तावे जनी. अधिकार गुरुत्व परिपूर्णपणी संपादावे निर्दोष. जो शिवयोगी पाहता निर्दोष मूर्ती असे तत्वता तोच योग्य धर्मवक्ता. लिंगी निष्ठा असे ज्याची सुशील शांत आणि भाविक. जंगम भक्त नित्य साधक धर्म अधर्म करी विवेक. पादपूजा कीजे त्याची. सत्वगुणी भक्तजन तो आवडे प्राणाहून. उभय ऐक्य झाल्याविन पूजा नोहे सर्वथा. उभयता शुद्धासने असावे दुकुल परिधाने. पूजा तीर्थाते सेवने आसन स्वकरे काढिका. ऐकोनी तीर्थ महिमा परमसुख पावली उमा. म्हणे धन्य धन्य परमात्मा सदाशिवा स्वामी. तुम्ही जो निरोपिला तीर्थ महिमा तो नकळे निगमागमा. वीरशैवा वाचोनी पुरुषोत्तमा नकळे कोणासी.
वीरशैव कोण ते निरोपू आता, देह सांडी जो क्रिया चुकता, मा वाचेल लिंग जाता, हे केवी घडे. ऐसे एकनिष्ठ वीरशैव मज कळविले उमाधव, परिधर्मशास्त्राचा प्रभाव पुढे अर्थरस बहु. इति श्री परमरहस्य सारामृत उमा महेश्वर संवादी वर्तत, त्याची टीका करुणी प्राकृत कृतकृत्य मन्मथ. इति श्री परमरहस्य संवादे हरगौरी संवादे श्री गुरु महात्म्य वर्णनम नाम द्वितीयोऽध्यायः गोडः. श्लोक 6 ओव्या 73.